अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांची राष्ट्रवादी म्हटलं आणि Ajit Pawar आपल्या राष्ट्रवादीमध्ये त्यांची जी मातब्बर मंडळी आहेत, म्हणजे जी वरिष्ठ मंडळी आहे, जी वरिष्ठ नेते आहेत, त्यांना संधी न देता नवीन नेतृत्वांना संधी देत आहेत आणि त्या नवीन नेतृत्वावर टाकलेला विश्वास तो कितपत खरा ठरेल, तो कितपत यशस्वी ठरेल, हे सगळं बघणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरेल. बट Ajit Pawar भुजबळसारख्या नेत्याला साईडलाईन करतायत का? Ajit Pawar भुजबळांचं महत्त्व त्यांच्या राष्ट्रवादीतलं कमी करतायत का? अशा अनेक चर्चा भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे समोर येत आहेत. बट ह्या चर्चा कुठपत खऱ्या आहेत आणि ह्या चर्चांमागं अजित पवारांचा कुठला हेतू असू शकतो किंवा पक्षाचा कुठला हेतू असू शकतो, हा थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Ajit Pawar, पहिले Ajit Pawar यांच्या व्यक्तिमत्वावर एक आपण थोडक्यात उजळणी टाकूया. Ajit Pawar एक असं व्यक्तिमत्व आहे, ते त्यांच्या सोबतच्या जी त्यांची मंडळी आहे, ज्यांनी त्यांना ज्यावेळेस राष्ट्रवादीची दोन गटात विभागणी झाली त्यावेळेस ज्यांनी त्यांना साथ दिली त्या नेतृत्वाला, आणि त्याचबरोबर Ajit Pawar पहिल्यापासून त्यांचे कार्यकर्ते असो किंवा त्यांचे नेते मंडळी असो, यांची बाजू घेण्यासाठी, यांची बाजू मांडण्यासाठी अत्यंत अग्रस्थानी ते असतात. आणि ह्या सगळ्यात ते भुजबळांना साईडलाईन करतील याचे चान्सेस जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की भुजबळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी अतिशय महत्त्वाचं नेतृत्व आहे आणि ते म्हणजे ओबीसी समाजासाठी. भुजबळ हे ओबीसी समाजाचं उभरतं नेतृत्व म्हणून समोर येत आहेत. आणि जसं की Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं जर ठरवलं आहे की ते अडीच अडीच वर्षाची मंत्रिपदं म्हणजे रोटेटिंग मंत्रिपदं ते त्यांच्या पक्षासाठी देणार आहेत. आणि ह्या सगळ्यातून आत्ता जरी भुजबळ यांना मंत्रिपद मिळालेलं नसलं तरी येणाऱ्या काळात भुजबळ यांना नक्की मंत्रिपद मिळू शकतं किंवा त्यांच्याकडं पक्षातील महत्त्वाची दुसरी जबाबदारी अजितदादा पवार देऊ शकतात. कारण भुजबळ हे पक्षासाठी असणारं, पक्षाच्या पक्षाच्या नवीन पिढीसाठी असणारं एक मार्गदर्शक, त्याचबरोबर प-, राजकारणातले छक्के पंजे नवीन पिढीला समजून सांगण्यामध्ये, ते समजून घेण्यामध्ये आणि प्रत्येक जे आपल्यावर होणारे वार आहेत, आपल्यावर होणारे जे आरोप आहेत, प्रत्यारोप आहेत, या सगळ्यांवर ते झेलण्यासाठी, त्या सगळ्यांची उत्तरं देण्यासाठी भुजबळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि भुजबळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून साईडलाईन होण्याचे चान्सेस जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. बट येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की अजित पवारांचा याच्यामागे दु-, हेतू कुठला किंवा भुजबळांशी बोलून अजित पवारांनी कुठल्या गोष्टी साध्य केल्या आहेत किंवा कुठल्या गोष्टी त्यांना सांगितलंय आणि कुठली जबाबदारी ते त्यांना येणाऱ्या काळात देतील, हे बघणं येणाऱ्या काळात अतिशय महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.